नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त डब्यासाठी चमचमीत अशी अजिबात कडू न होणारी karlyachibhaji. खूप सोपी आणि मस्त रेसिपी आहे, झटपट म्हणता येणार नाही, थोडासा वेळ लागतो. तर मंडळी वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कारल्याचे काप असे गोल गोल कापून घेतले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून त्यामध्ये मी एक चमचा साखर घालणार आहे, जेणे काय होईल की ह्याने कारल्याचं कडूपणा कमी येतो. तर हे मग सर्व मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने हाताने छान असं मिक्स करायचं आहे मंडळी, जेणेकरून मीठ, साखर आणि हळद तिन्ही कारल्याला व्यवस्थितरित्या लागले जातील. आता झाकण ठेवून एक अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवा, काही हरकत नाही. आता आपण अर्ध्या तासानंतर ह्याला हाताने अशा पद्धतीने सर्व चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून कारल्याचा सर्व रस ह्यामध्ये निघून येतो, कडूपणा. हे पहा अशा पद्धतीने छान असं प्रेस करत करत मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता सर्व पाणी बाजूला आणि कारलं बाजूला झालेलं आहे. आता आपण हे कारल्याचे काप तीन ते चार वेळा धुवायचं आहे, जेणेकरून त्याचं मीठ सर्व निघून जाईल. आता आपण कारलं बनवून घेऊया. तर इथे कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं, काही कढीपत्त्याची पानं आणि भरपूर असा कांदा घालायचा आहे. कांदा घातल्याने काय होतं, कारल्याचा कडूपणा इथे सुद्धा कमी होतं. तुम्ही बघू शकता किती गोष्टीनं कारल्याचा कडूपणा कमी होत होते. कांदा थोडासा भाजला की यामध्ये किंचित चार ते पाच लसणाच्या कळ्या मी ठेचून घातलेल्या आहेत. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काही हरकत नाही. कांदा छानपैकी लालसर झाला की आपण ह्यामध्ये कारल्याचे काप घालून घ्यायचे आहेत. सर्व कारल्याचे काप घालून झाल्यानंतर मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, अजिबात मंद करू नका. छानपैकी तेलात कारलं भाजलं गेलं पाहिजे. आता आपण इथे मीठ, तुम्ही ऑलरेडी कारलं चाखून बघायचं आहे की त्याला मीठ किती आहे किती नाही, त्यानुसार तुम्ही इथे मीठ घालायचं आहे. छानपैकी मिठामध्येच ते शिजवून घ्यायचं आहे मंडळी, अजिबात पाणी घालायचं नाही. आता वरून प्लेट ठेवायचं आहे आणि त्यावर पाणी घालायचं आहे. पाण्याच्या वाफेने कारलं खाली शिजलं जातं कढईमध्ये. एक ते दोन वेळा ही प्रोसेस करायची आहे. एक पाच ते सात मिनिटात कारलं तेलामध्ये शिजून होतं. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घेऊया. त्यामध्ये आहे इथे मी चटणी घातली आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाला दोन चमचे, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि तीन चमचे शेंगदाण्याचे कूट घातले आहे. एक चमचा गूळ घालायचा आहे.
आणि किंचित अशी चिंच घालून घ्यायची आहे. चिंच नसेल तर तुम्ही इथे लिंबूसुद्धा घालू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो करायची आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. आता इथे थोडंसं सुकं सुकं वाटतंय कारलं, म्हणून मी किंचित असं आपण जे प्लेटमध्ये पाणी गरम केलं होतं ते दोन चमचे, फक्त दोन चमचे ह्यामध्ये घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता मी किती पाणी घातलेलं आहे. छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर एक तीन ते चार मिनटं तुम्ही ह्याला वापरू द्या. तीन ते चार मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता कारलं किती अप्रतिम शिजून तयार झालेलं आहे आणि किती छानही दिसत आहे. आहे की नाही छान आणि मस्त अशी झटपट डब्यासाठी रेसिपी. तर मंडळी ह्या पद्धतीने कारलं केल्यास अजिबात कडू होत नाही. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने कारले नक्की ट्राय करून बघा. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.